भंडारा जिल्ह्यातल्या जांभोरा इथं 60 लाख रुपये खर्चून जिल्हा परिषदेच्या वतीनं मामा तलाव दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र कंत्राटदार स्वतःच्या मर्जीनं काम करत असल्याचा गावकऱ्यांनी आरोप केला आहे. कंत्राटदार एस्टिमेटनुसार काम करत नसून कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्यानं काही दिवसात तलावाची पाळ जशीच्या तशी होणार असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलं आहे. मोहाडी तालुक्यातील जांभोरा येथील मामा तलाव गट क्रमांक 312चं काम लघु पाटबंधारे विभाग जिल्हा परिषद भंडारा यांना ग्रामपंचायतीच्या वतीनं उपसा तलाव खोलीकरण आणि पाटचारे सिमेंटीकरण करण्याचं काम मंजूर करण्यासाठी प्रस्ताव देण्यात आला होता. त्यानुसार काम मंजूर करण्यात आलं. कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काम कमी दराच्या निविदा असणाऱ्या कंत्राटदाराला देण्यात आलं. त्यानुसार काम करण्यासाठी कंत्राटदार आला असता संबंधित कंत्राटदारानं ग्रामपंचायतीला कोणतीही पूर्वसूचना न देता काम सुरू करण्यास सुरुवात केली. तसंच एस्टिमेटनुसार कंत्राटदार काम करत नाहीये. आधी तलावाच्या पाळीवर बेंचिंग करून नंतर पाळीवर माती मुरुम घालायला पाहिजे होतं. मात्र कंत्राटदार स्वमर्जीनं काम करतोय, त्यामुळे जिल्हा परिषद अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
या ठिकाणी लघु पाटबंधारे विभाग जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत जांभोरा येथील सागर तलाव गट क्रमांक 312 यामध्ये तलाव खोलीकरण, पाळ मजबूतीकरण आणि पाटचारे सिमेंटीकरणचे काम या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. सदर काम करताना कंत्राटदारांनी ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारची सूचना किंवा माहिती त्या ठिकाणी दिली नाही. उलट त्यांनी ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केले असता त्यांनी सांगितलं की मला ग्रामपंचायत आणि गावकऱ्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.
मी जेव्हा शेताकडे आलो तर मला इथला हा जो काम आहे हा निकृष्ट दर्जेचा आढळून आला आणि ग्रामपंचायतकडून अशी माहिती मिळाली की बुवा हे कोणत्या ठेकेदाराला हे काम आहे आणि आम्हाला काही अंदाजपत्रक नाही आहे आणि कशा पद्धतीनं खोलीकरण चालू आहे आणि हे जे पाचचाऱ्याचं जे काम आहे त्याच्याबद्दलही डिटेल आम्हाला माहीत नसल्यामुळे मी त्यांना विचारणा केली ग्रामपंचायतच्या सदस्यांना की बुवा हे कसं काय काम, एकही ग्रामपंचायतचे इथं कर्मचारी दिसत नाही किंवा अधिकारी तुमचे पदाधिकारी दिसत नाही, तर हे बिनबोभाट हे काम चालू आहे का असं लक्षात आलं. तर त्यांच्याकडून मला माहिती मिळाली की बुवा हे आम्हाला यांनी अंदाजपत्रक दिलं नाही किंवा ग्रामपंचायतलाही विश्वासात घेतलेलं नाही आहे.
या संदर्भात अधिकाऱ्यांनी अजब उत्तर दिलंय. काम सुरू झालं, मी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली नाही. नियमांनुसार काम होत नसेल तर तसं काम करून घेण्यात येणार आहे. मात्र कंत्राटदारांनी काम सुरू केल्यानंतर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना माहिती नसणं म्हणजे शोकांतिका आहे. त्यामुळे कामाची गुणवत्ता किती दर्जेदार होणार हे यावरून दिसून येत आहे.
ॲक्च्युली त्या कामाला पहिले आपलं केसिंगचं काम आहे, त्याला पाळीला बेंचिंग करून त्याच्यावर केसिंग मटेरियल टाकायचं आहे. ते तलावाच्या खोदकामातून निघणार आहे, ऑलरेडी एक्सकेटेड मटेरियलमधून वापरायचं.
पण आता सध्या ते बेंचिंग न करता डायरेक्ट तलावाच्या पारीवर माती घालणं सुरू आहे.
नाही, तशी आपल्याला सूचना आली आहे तर आपण त्या दुरुस्ती करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला सांगू.